अमळनेर नगर परिषद मुख्य अधिकारी प्रशांत सरोदेने शासकीय निवासस्थान सोडले असून त्या जागी नवीन मुख्य अधिकारी तुषार नेरकर राहण्यास आले आहे. रघु मोरेने दिलेल्या तक्रारीवरून सरोदेला हे घर खाली करावे लागले. बदली झाली तरी अंमळनेर नगरपालिका कार्यालय सरोदेच्या घरी सुरूच होते. बँक डेटेड बरीच कागदपत्रे करण्यात आलीत. स्वतः सरोदे अभियंता वाघ यांनी बरीच कामे दुसऱ्यांच्या नावे घेतली आहेत. ही सर्व कामे बोगस आहेत, तरीही त्यांची बिलं निघाली आहेत. कोट्यवधी रुपयांचा मलिदा सरोदे आणि वाघने खाल्ला असून याची चौकशी सुरू झाली आहे. सरोदेची ज्या ठिकाणी बदली होते त्या ठिकाणी वाघचीही बदली घडवून आणली जाते. मग ही जोडगोळी तोडपाणी करते. कोपरगाव, फैजपूरसह बऱ्याच ठिकाणी हजारो तक्रारी सरोदे आणि वाघच्या विरुद्ध आहेत. पैशांचे पाकिट देऊन तक्रारी दाबण्यात पटाईत झालेला सरोदे आणि वाघ विरुद्ध बेहिशोबी मालमत्ता जमविल्याची तक्रार करण्यात आली आहे. सरोदेने बेकायदा शासकीय निवासस्थान दाबून ठेवल्याबद्दल 100 रुपये चौरस फुटाने वसुली करण्यात यावी अशी शासनाकडे तक्रार करण्यात आली आहे. वाघने बरीच बोगस कामे केली असून ही बिले अदा करू नयेत अशी ही तक्रार झाली आहे.